नमस्कार मित्रांनो, मी विजय वाघ स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपला लाडका यूट्यूब चॅनल Vibha Vijay Vlogs. मित्रांनो, सकाळचे 5 वाजता झाले आणि आम्ही आता विलेपार्ले स्टेशनला. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे Meghalaya ला. आमची 8 वाजताची फ्लाईट आहे. माझ्याबरोबर या ठिकाणी रवी भाऊ आहेत, ओमकार आणि दादा. तर असे आम्ही सर्वजण आता चाललो आहे. तर आजचा व्लॉगमध्ये आपण प्रवास बघूया कसा होतोय आपला तो. तर आपला व्लॉग कंटिन्यू करूया लवकर. आम्ही आता विलेपार्लेला उतरू. आता अंधेरी स्टेशन येईल, नेक्स्ट स्टेशन विलेपार्ले, आणि तिथून मग बाय रोडने आम्ही ऑटो वगैरे पकडून जाऊ. तर चला कंटिन्यू करूया व्लॉग. ओमकार उभा आहे लगेच घेऊन, दादाचं लगेच, आणि ही माझी बॅग, रवी. तर आम्ही आता विलेपार्लेला उतरतोय. बोर्डिंग पास घेतला इथे आणि लाईनमध्ये उभा राहिलो आहे. खूप सारी मोठी लाईन आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही मुंबई एअरपोर्टला पोहोचलो आहे. आता अजून बाकी मंडळी यायची आहेत, ती लवकरच येतील. टोटल आम्ही 16 लोकं चाललो आहेत. इथून kolkata आणि कोलकातावरून shillong आमची दुसरी फ्लाईट असेल. शिलाँगवरून आम्ही बाय बस असेल हॉटेलची, तिथून आम्ही Meghalaya ला जाणार आहोत. तर Meghalaya आपल्याला पूर्ण एक्सप्लोअर करायचं आहे. तर आपली आता ट्रॅव्हल टूर चालू होते. तर सर्व मित्रमंडळी आली आहेत आता आणि एकदम पिकनिकच्या जोशमध्ये. Hello, hi, good morning, good morning, good morning.
Hi, Meghalaya.
Way to Meghalaya. Madam इकडे सेल्फी काढतायत, फोटो काढण्यात मग्न आहे. आणि हा आपला फोटोग्राफर
Shooter shooter.
एकदम अँगल देऊन फोटो काढतोय, सही आहे. सो चला आपण आता इथून आपल्याला ट्रेन पकडायची आहे कोलकात्यासाठी. तो कंटिन्यू करू. क्रॉस काढा रे नीलांचल, बॅक कर, बॅक ईशा के तरफ से.
तो ऐसा तू उल्टा हो जा, उल्टा उल्टा, ऐसा नहीं, पूरा उल्टा,
ऐसा ऐसा उल्टा ये साइड, ये साइड उल्टा. हाँ, महाबला तू इधर घूम जा, ये साइड.
पूरा पूरा उल्टा हो जा, पूरा उल्टा. हाँ हाँ, बस बस, हाँ.
तर आता प्लेनच्या लाईनला चाललो आहे. मला वाटतं इथून बस पकडावी लागेल आणि नंतर पुढे आपल्याला जायचं आहे बस पकडून. तर आम्ही आता बसने चाललो आहे ट्रेन पकडायला. सगळे या बसमध्ये बसलेत, आपण पण जाऊया. सो हम लोग अभी जा रहे हैं किधर?
Meghalaya.
Meghalaya, ये
Kolkata airport पे उतरेंगे, वहां से हमारा कनेक्टिंग फ्लाइट होगा kolkata से Meghalaya, Shillong.
shillong, Shillong.
Shillong airport में उतर कर हम आपका
तो सब लोग रेडी? सिटी नींद पूरा नहीं हुआ, हो गया ना?
एकदम.
Ravi, hi, good morning.
Hi, good morning.
सेल्फी 2 घंटा पहले सोया
तो यह अभी भी फोटो सेशन चालू है सबका और बस में शायद हम लोग ही है, हम लोग ही जाने वाले हैं पूरे.
कल कितना 6 बजे। हाँ, मैं बोला नहीं, प्राइवेट है। अरे, फ्लाइट भी
खाली ARK के लिए स्पेशल बस है, खाली ARK के लोग दिख रहे हैं इसमें.
लास्ट कॉल में अपन ही थे।
और मैडम फोटो निकाल रहे हैं अभी भी.
मतलब लूज करो.
और एअरपोर्ट के बाहर का व्यू. आम्ही आता प्लेनमध्ये चाललोय. इंडिगो आहे आपली. तर मित्रांनो, प्लेनच्या आतली सिटिंग अरेंजमेंट तुम्ही बघताय आणि आता लवकरच आपला प्रवास चालू होणार आहे. तर आता टेक ऑफ झाला आहे आणि तुम्ही मुंबईचं दर्शन घेताय. अतिशय सुंदर असं दर्शन मिळतं आपल्याला प्लेनमधून. समुद्रकिनारा होता, थोड्याच वेळात दिसेल हा बघा. तरी आता बऱ्यापैकी उंचावर आलो आहे आणि अतिशय सुंदर असे ढग दिसतात आपल्याला बाहेर. मध्ये थोडं पावसाचं क्लायमेट आहे, पण एकंदर व्ह्यू असा आहे. आणि आम्ही एन्जॉय करत दोघेजण चाललो आहे. माझ्याबरोबर महाबल आहे आणि विंडोतून दिसणारा आमचा व्ह्यू. खूप मजा येते प्रवास करायला. सर्व प्रवासी आहेत ते बसले आहेत, काही लोक झोपा काढत आहेत, काही लोक प्रवासाचा आनंद घेत आहेत. तर जवळजवळ 2 तास 20 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही आता kolkata एअरपोर्टला लँड करणार आहोत. तर kolkataचं दर्शन आपल्याला मिळत आहे विंडोतून. kolkata सिटी बघा, सेम मुंबईसारखीच रहदारी इथे दिसते, बिल्डिंगा तशाच आहेत. आणि आपलं आता विमान लँड होईल इथे लवकरच. सो आम्ही आता प्लेनमधून उतरतोय. kolkataला पोहोचलो आता इथून आपला पुढचा प्रवास shillong. हो, kolkata एअरपोर्ट. इथून पुढे आपण shillongला जाऊ. तर आता आम्ही पुन्हा बसने एअरपोर्टला चाललो आहे kolkata, कारण आमची नेक्स्ट प्लेन 1.5 तासानंतर आहे shillongसाठी. सो तिथे थोडा वेळ आम्हाला थांबावं लागणार आहे. सो सर्व मंडळी आता पुन्हा बसने एअरपोर्टला चाललो आहे.
kolkata एअरपोर्टचा लगेजचा पार्ट, इथे लगेज येईल. तर टीम सर्व आले मागे. आपण kolkata एअरपोर्ट बघूया कसा व्ह्यू आहे.
आणि आता पुन्हा इथून आतमध्ये जाऊ, कारण आता 1:30ची फ्लाईट आहे इथून shillongला. तर इथं तो थोडंसं फ्राईड राईस, बिर्याणी वगैरे खाल्ली आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर मित्रांनो, kolkata एअरपोर्टवरून आम्ही आता सिक्युरिटी चेक करून पुन्हा shillongसाठी निघालो आहे. सर्व लोक बसमध्ये बसले आणि आम्ही आता प्लेनने चाललो आहे. हे लोक आहेत सगळे एकत्र. तर आता टेक ऑफ घेतलं आहे पुन्हा kolkataवरून आणि shillongला चाललो आहे. तर तुम्ही आता बाहेरचा व्ह्यू बघताय, इथे shillongची ग्रीनरी बघताय Meghalayची. तर आपण जेव्हा मुंबईतून निघालो तेव्हा क्लायमेट वेगळं होतं आणि या ठिकाणचं क्लायमेट वेगळं दिसतंय आपल्याला. तर आपण आता लँड करतोय shillong एअरपोर्टला आणि shillong एअरपोर्टला पोचलो आहे. खूप सारा पाऊस आहे इथे. आणि shillong एअरपोर्ट आम्ही आता लगेच घेतो इथून. shillong एअरपोर्टवरून निघालो आहे, सगळेजण पुढे चालले. माझ्या मागे आदू आहे. हॅलो.
काय पडला?
सो आमची आता बस आली आहे आणि इकडे मंडळी रेडी आहेत सगळे सामान घेऊन. मित्रांनो, आता या बसमध्ये आपलं लगेच सर्व टाकू आम्ही आणि इथून आपला Meghalayचा प्रवास चालू होईल. तर एकंदर असं होतं आपलं ट्रॅव्हल mumbai to kolkata आणि kolkata to shillong. आणि shillongवरून आता आम्ही पोलीस मार्केट Meghalaya इकडे जाणार आहोत. सो आजचा आपला व्लॉग इथे थांबूया. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कळवा कमेंटमध्ये. चला, बाय बाय, टेक केअर. तर मित्रांनो, सगळे मंडळी आता बसमध्ये बसले. ए बसले का सगळेजण? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, आपला प्रवास आता चालू झालाय. आपापला पार्टनर बघा, सगळं बरोबर आहे का बाजूला?
इथे काय कपल थोडी आले.
मेरा पार्टनर किधर है?
तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही आपला संपूर्ण प्रवास बघितला, Mumbai airport to Kolkata, Kolkata to Shillong आणि shillongमधून आता बाय रोड आपण चाललो आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, टेक केअर.